हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पहिलं, सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव याचा भाग 6वा. 1948 या वर्षी माझी आयुर्वेद विशारदची शेवटची परीक्षा होती. शेवटच्या 1-2 महिन्यापर्यंत मला आत्मविश्वास वाटत नव्हता, पण त्या 2 महिन्यात मी दिवसाकाठी 16-17 तास सतत अभ्यास करून संस्कृत श्लोक पाठ करून टाकले आणि आयुर्वेदिक विषयांच्या प्रश्नांची उत्तरं श्लोकात लिहिली. त्यामुळे बहुधा परीक्षकांना माझे मार्क्स कमी करता आले नाहीत. परीक्षा मुंबईला होती. प्रॅक्टिकलच्या वेळी माझ्या ग्रुपमध्ये असलेल्या एका विद्यार्थिनीचं एका रोग्याचं निदान चुकलं होतं हे एका प्राध्यापकानं माझ्यासमोरच बोलून दाखवलं होतं. तरी प्रत्यक्षात मार्क देताना तिला माझ्यापेक्षा 20 मार्क जास्त पडलेले आढळले. हे कसं झालं? माझ्या लक्षात आलं, ते प्राध्यापक मला प्रयत्नपूर्वक कमी मार्क देऊन खालच्या नंबरावर ठेवण्याचा प्रयत्न करत होते, कारण जास्त मार्क पडतील त्यांना तिथल्या रजिस्ट्रारची जागा मिळत असे. त्या प्राध्यापकांचा माझ्यावर रोष होता. परीक्षेच्या निकालाच्या दिवशी ऑफिसमध्ये आम्ही सर्वच निकाल पाहण्यासाठी जमलो होतो. माझे मार्क पाहून ते सर्वांसमक्ष मला म्हणाले, पटवर्धन, तुम्हाला बरेच मार्क पडलेले दिसतात. मी समजले. हळूच म्हटलं, परीक्षक मार्क देताना चुकलेले दिसतात. शेवटी नाईलाजानं त्यांना मला तिथल्या प्रसूतिगृहाची रजिस्ट्रारशिप द्यावी लागली. त्याच सुमारास विद्यालयात आयुर्वेद पारंगतचा वर्ग घेतला जात होता. तेव्हाचे बहुतेक सर्व रजिस्ट्रार पारंगतला बसू इच्छित होते. मी देखील पारंगतला बसू इच्छित होते. काही प्रमुख व्यक्तींना मी पारंगतला बसणं मान्य नव्हतं. काही विद्यार्थ्यांना तिथल्या विद्यालयात पुढे प्राध्यापकाच्या जागा देण्याची पूर्वयोजना होती. त्यात माझा अंतर्भाव त्यांना नको होता. ह्या सर्वांवर ज्यांचं लक्ष होतं त्यांनी मला एक दिवस म्हटलं, तुम्ही कशाला पारंगतची धडपड करता? तुम्हाला पुढे व्यवसाय करायचा की इथं प्राध्यापक व्हायचं? व्यवसाय करायचा असला तर पारंगतच्या मागे न लागता सरळ बाहेर कुणा डॉक्टरांच्या हाताखाली अनुभव घ्या आणि व्यवसायाला लागा.
मला त्यांचं बोलणं पटलं आणि मी पारंगतचा नाद सोडून व्यवसायाच्या दृष्टीनं विचार करू लागले. कॉलेजात प्राध्यापक होण्यापेक्षा कोणताही रुग्ण व्याधीतून बरा झाला तर त्याच्या आणि त्याच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावर व्यक्त होणारा आनंद मला जास्त समाधान, तृप्ती देणारा होता. म्हणूनच आता वाटतं, जीवनात त्या त्यावेळी ज्या गोष्टी मला अन्यायकारक वाटल्या त्या परिणामी माझ्या हिताच्याच ठरल्या. 1946पर्यंत हा प्रवाह अखंड वाहत राहिला, पण परमेश्वराच्या मनात इथंच या कार्याला पूर्णविराम मिळावा असं आलं असावं. जानेवारी 1946 संक्रांतीच्या दिवशी वडिलांची प्रकृती अचानक बिघडली. डोकं दुखण्याचं निमित्त झालं, ते बेशुद्ध झाले. पुढे शुद्धीवर आले, पण त्या आजारातून कधीच उठले नाहीत. एवढे बलदंड कसदार शरीर, पण 4-5 महिने व्याधीग्रस्त झाले. रोगाचं निदान होत नव्हतं. अखेर 30 जून 1946 रोजी पुण्यातच त्यांचं देहावसान झालं. पटवर्धनांचं घर उद्ध्वस्त झालं. आम्हाला जमखंडी सोडावी लागली. सर्वजण मिरजेच्या घरी आलो. तिथंही 1948मध्ये गांधीवधानंतरच्या जाळपोळीत मिरजेचं घरही जळालं आणि सर्वजण पुण्यात आले. परमेश्वर कृपेनं आर्थिक स्थिती बरी होती. आईनं मोठ्या धारिष्टानं माझ्या धाकट्या भावंडांना शिकवलं, मोठं केलं. भाऊ डॉक्टर झाला. आम्ही दोघी बहिणी डॉक्टर झालो. पुढे आमच्या संसारात रमलो. सर्व स्थिरस्थावर झाली. या सहाव्या भागाबरोबरच प्रकरण पहिलं, सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव, याचं वाचन आता समाप्त होतंय. उद्यापासून आपण प्रकरण दुसरं, मंदिर होवो घराघराचे, याचं वाचन क्रमशः ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.